काल ना गावावरून ही भाजी दिली होती. ही रानटी भाजी आहे जी कोकणामध्ये आहे ना शेताच्या आजूबाजूला उगवते. जर तुम्ही कोकणातले असाल ना तर कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात. आमच्याकडे ह्या भाजीला ना मुरेंडा म्हणतात. चला तर ही भाजी पटापट साफ करूया. इथे पटापट अशी भाजी पाटची कट करून घेतली आणि मग ही बारीक बारीक पानाची भाजी अगदी कोथिंबीरसारखी दिसते पण शेपूसारखा थोडा वास येतो आणि अशा प्रकारे भाजी साफ करून घेतली. आता या भाजीला 2 वेळा धुवून घ्यायचं स्वच्छ आणि त्याच्यानंतर मी 2 कांदे कट केले, 2-3 मिरच्या पण कट केल्या. धुवून घेतलेली भाजी पण बारीक बारीक चिरून घेतली आणि तव्यावरतीच 2-3 मिरच्या टाकून कांदा टाकून त्याच्यावरती भाजी टाकून आणि थोडीशी हळद आणि थोडीशी मीठ टाकून छान अशी भाजी परतून घेतली. भाजीला एवढा असम वास येत होता ना, खरंच खूप छान वास येत होता. त्याच्यानंतर थोडा वेळ झाकण टाकून भाजी छान अशी शिजायला दिली. चला तर अशा प्रकारे भाजी रेडी झाली होती. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.